आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
तुम्हाला माहितीच आहे का माझी मिसेस सौ मेघा दीपक भगत ही संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. अपक्ष उमेदवारी करत असताना पक्षांनी केलेला अन्याय आणि नंतर केलेली कारवाई ही अत्यंत चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. पक्षाने जी कारवाई केली त्याचं कारण आमदार अमोल खताळ आहे. आमदार अमोल खताळ यांच्या सांगण्यावरून आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनी निष्कासनाची कारवाई केली. ही कारवाई करत असताना त्यांनी व्यक्तिद्वेषातून कारवाई केली आणि नगर जिल्ह्यात संपूर्ण पक्षाचे इतके अपक्ष उमेदवार होता उभे असताना फक्त एकाच उमेदवारावर कारवाई होते, याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो. संगमनेर शहरामध्ये जर बघायला गेलं तर पक्षाचे जे ज्येष्ठ नेते, सुकाणू समितीचे सदस्य असलेले जावेदभाई जहागीरदार हे सुद्धा अपक्ष उभे आहेत. त्यांना पक्षाचे चिन्ह मोदीजींचा फोटो वापरायची लाज वाटते. ज्या मोदीजींनी कलम तीनशे सत्तर रद्द केलं, ज्या मोदीजींनी ट्रिपल तलाक कायदा आणला आणि मुस्लिम महिलांना तलाक पासून मुक्ती दिली, अशा मोदीजींचा फोटो लावण्याची, कमळ चिन्ह वापरण्याची जर लाज जावेद भाईंना वाटत असेल तर त्यांना पक्षात राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. त्या संदर्भात आम्ही पक्षाचे वरिष्ठ प्रदेशाध्यक्ष माननीय रवी दादा चव्हाण साहेब यांच्याकडे मेलद्वारे तक्रार केलेली आहे. त्याचा फॉलोअप आम्ही निवडणुकी पश्चात घेणारच आहोत. जावेद भाईंनी ज्या पद्धतीने अशी पक्षाच्या वरिष्ठांना माहिती दिली का मुस्लिम एरियात कमळ चिन्हावर मुस्लिम समाज मतदान करत नाही, हे अत्यंत चुकीचं त्यांचं प्रेडिक्शन आहे. यापूर्वी निवडणुका झाल्या, यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये कमळ चिन्हाचे उमेदवार मुस्लिम समाजातून, मुस्लिम एरियातून उभे होते आणि त्यांना लक्षणीय अशी मतं पडलेली सत्ता नसताना सुद्धा. त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, आमच्या आलिया नासिर पठाण आणि नासिर खान पठाण, त्याच्यानंतर आमचा आसिफ खान पठाण, त्याच्यानंतर आमचा दाऊद अमजद, हे असे असंख्य मुस्लिम बंधू पक्षाचे चिन्हावर उमेदवार होते. त्यांनी खूप असे मतं घेतलेली आहे आणि आजच यांना पक्षाच्या चिन्हावर किंवा मोदीजींचा फोटो लावायची लाज का वाटते, हा माझा प्रश्न आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे का इथलं निवडणुकीचं जे प्रशासन आहे हे अत्यंत दबावाखाली काम करते. दोन्ही आमदारांचा त्यांच्यावर दबाव आहे. हा दबाव आम्हाला काल जाणवला. आम्ही नवीन आज एक तारखेला नवीन नगर रोडला एक सभा मागितली होती. त्या सभेची परवानगी आम्हाला दोन्ही आमदारांच्या दबावाखाली प्रशासनाने नाकारली. तर मी प्रशासनाचा सुद्धा निषेध करतो, धिक्कार करतो. त्याचं पत्र आम्हाला काल प्राप्त झालं. आमची सभा नाकारल्याचं हे पत्र. जर आमची सभा झाली असती तर आमच्या उमेदवाराला निश्चित त्याचा फायदा झाला असता आणि आमचा उमेदवार जे लीडने निवडून येणार होता ते लीड निश्चित वाढलं असतं. पण प्रशासनाने जे प्रशासन जे दबावाखाली काम करते हे, आणि माझं म्हणणं असं आहे का या दोन्ही सत्ताधाऱ्यांनी प्रशासनावर दबाव टाकू नये अशी मी विनंती करतो.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.